प्राणायामामध्ये Square Breathing थेरपी आहे, अर्थात चौरस श्वसन. ते आज आपण शिकूया आणि त्याचा अभ्यास करूया. एका श्वासाचे चार भाग आहेत. डोळे बंद, संपूर्ण लक्ष आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे. या चार भागांचा अनुभव घ्यायचा आहे. श्वास आपोआप चालू आहे आणि मनाचं लक्ष आपल्या नैसर्गिक श्वासाकडे. सर्वप्रथम श्वास आत जातो, हा जो भाग आहे याला प्राण म्हणू. योगशास्त्रात याला पूरक असं म्हणतात. हा भाग लक्षात आला? श्वास थांबवू नका, रोखू नका. फक्त पूरक काय आहे किंवा प्राण काय आहे तिथे मनाचा अवेअरनेस, मनाचं लक्ष समजून घ्या. हा भाग अगदी स्पष्ट आहे. श्वास घ्यायला सुरुवात होते आणि श्वास भरतो आपोआप, शुद्ध श्वास, पूरक किंवा प्राण. दुसरा भाग, श्वास सोडायला सुरुवात होते आणि श्वास रिकामा होतो, त्याला रेचक म्हणू किंवा अपान म्हणू. यामध्ये शरीरात निर्माण झालेला अपान वायू, कार्बन डायऑक्साईड याचं उत्सर्जन होतं. आणि पूरक किंवा प्राण यामध्ये प्रकृतीतील शुद्ध वायू हा आपण शरीरामध्ये ओढला जातो. ही आपोआप प्रक्रिया आहे, पूरक रेचक. समजून आलं? अर्थात प्राण अपान आपण सुरुवातीला सुद्धा पाहिलं होतं पहिल्या दुसऱ्या दिवशी. प्राण अपान अनुभव करा, स्पष्ट आहे, क्लिअर आहे. इन्हेलेशन म्हणजे प्राण किंवा पूरक, एक्झेलेशन म्हणजे अपान किंवा रेचक.
अर्थात श्वास आणि उश्वास. संपूर्ण लक्ष. फार छान वाटू दे. बघा काय सुंदर व्यवस्था निर्माण केली प्रकृतीने. आपल्याला काहीच करावं लागत नाही. नियमित शुद्ध या प्रकारे प्रकृती आपल्यात प्रवेश करते. फार छान. उरलेले दोन भाग पाहू. हे फार अस्पष्ट किंवा अत्यंत सूक्ष्म आहेत. कुंभक असं म्हणतात. जेव्हा श्वास भरून पूर्ण होतो तिथे एक छोटीशी गॅप आहे. श्वास आपोआपच थोडा वेळा करता थांबतो, पण हा वेळ एवढा सूक्ष्म आहे, एका क्षणाचा सुद्धा छोटासा भाग. श्वास भरून पूर्ण झाला म्हणून या बिंदूला, एक बिंदू आहे, या बिंदूला जिथे थांबलाय की सगळं, मुद्दामून करू नका, श्वास आपोआप चालू राहू दे. फक्त तो बिंदू समजण्याचा प्रयत्न करा. पूर्ण बिंदू म्हणू किंवा योगशास्त्रामध्ये अंतकुंभक, पण इथे आपण रोकत नाही आहोत, हे सहज कुंभक आहे. जेवढा वेळ प्रकृतीला श्वास घेऊन पूर्ण झाला आणि सोडायची क्रिया सुरू व्हायची आहे. लक्षात आलं? अगदी क्षणाचा छोटासा भाग. हा तिसरा पार्ट. चौथा पार्ट बरोबर खालच्या बाजूला श्वास सोडून पूर्ण झाला, श्वास रिकामा झाला, म्हणून त्याला शून्य म्हणू, शून्य बिंदू. श्वास सोडून रिकामा झाला, अजून घ्यायला सुरुवात व्हायची आहे. अगदी छोटासा सूक्ष्म भाग, कळणार सुद्धा नाही. नीट खोल लक्ष देऊन पहा बघू. तेव्हा आता पूर्ण सायकल, नीट लक्ष द्या. प्राण पूर्ण बिंदू, अपान शून्य बिंदू असं म्हणता येईल. नुसतं एवढं जरी केलं 2 मिनिटं, फक्त आपोआप चालू असलेला श्वास पहा आणि चारही भाग जाणवू देत. प्राण पूर्ण बिंदू, अपान शून्य बिंदू, अशा प्रकारे काही श्वास पाहिले. 2 मिनिटांमध्ये 25-30 श्वास बसतात. एवढं जरी केलं 2 मिनिटं तरी फार बरं वाटेल, फार छान वाटेल. योगाभ्यासात काय म्हणूया? पूरक.
सहज कुंभक, रेचक, सहज कुंभक म्हणजे श्वास येतोय, येऊन थांबला, श्वास जातोय, जाऊन थांबला. लक्षात आलं? मनोमन जाणीव होऊ दे या चारी भागाची. फार सुंदर. आता आपण चौरस प्राणायाम करूया किंवा Square Breathing करूया. ह्याच्यामध्ये जेवढा वेळ श्वास घ्यायला लागला, आता आपण श्वास रोखणार आहोत. श्वास जेवढा वेळ घ्यायला लागला अंदाजे लक्षात घ्या, स्केल एक आपली स्केल ठरवू शकता. श्वास समजा 4च्या स्केलवर घेत आहात, जसं की 1 2 3 4, म्हणजे श्वास घेण्याची ही स्केल झाली. मग त्याला रोका, म्हणजे पूर्ण बिंदूवर त्याला आता मुद्दामून थोडं थांबवा आणि 4च्या स्केलवर 1 2 3 4 त्याला थांबवलं. मग आता श्वास सोडण्याची आपोआप क्रिया ती सुद्धा 4च्या स्केलवर होऊ दे, 1 2 3 4. आणि त्यानंतर बहिर्कुंभक, श्वास सोडल्यानंतर शून्य बिंदू, तिथे आपण त्याला रोखला, पुन्हा 4ची स्केल 1 2 3 4, म्हणजे बघा हा स्क्वेअर झाला. श्वास घेणं 4च्या स्केलवर, मग तो रोखून धरणं 4च्या स्केलवर, मग श्वास सोडणं 4च्या स्केलवर आणि मग पुन्हा एकदा रोखून धरणं. अर्थात पूरक 1 2 3 4, अंतःकुंभक 1 2 3 4, रेचक 1 2 3 4 आणि बहिर्कुंभक 1 2 3 4. ठीक आहे, हीच प्रक्रिया. शब्द दुसरे कुठले बरं? प्राण श्वासात जात आहे, 1 2 3 4, पूर्ण बिंदू, श्वास भरून पूर्ण झाला पण तो रोखून धरला, 1 2 3 4. आता श्वास बाहेर जात आहे म्हणजे अपान, 1 2 3 4 आणि श्वास सोडून पूर्ण झाल्यावर तो रोखून धरला, शून्य बिंदू, 1 2 3 4. फार सुंदर. 4 4 4 4 हे झालं Square Breathing. आहे की नाही सोपं? चला थोडा वेळ पूर्ण लक्ष देऊन करूया. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. मनातल्या मनात काउंटिंग.
इक्वल स्केल प्रत्येक भागासाठी आणि असे काही श्वास. मनाचं लक्ष कुठे? तर प्रक्रियेकडे. काय घडतं आहे, या क्षणाचं सत्य काय, तिथे मनाचं संपूर्ण लक्ष, दुसरं काहीही नको. मन चंचल आहे, पाहता पाहता विचारांवर भरकटून जाईल. मग विचारांमध्ये नेमकं काय होतं? मन वर्तमान क्षण सोडतं. श्वास पाहण्याची प्रक्रिया आहे, नकळत ती सुटली जाते. म्हणजे मन दर्शक भाव, हा दर्शक भाव आहे, तो सोडतं आणि कर्ता भावात मन प्रवेश करतं. मग मनाचा कर्ता भाव म्हणजे काय? तर विचार करणे. जुन्या आठवणी आठवल्या जातात किंवा उद्याच्या शक्यता या तपासल्या जातात. म्हणजे मन हे भ्रमात जातं, असत्यात जातं. कालच्या आठवणी त्या त्यावेळेला सत्य होत्या, पण आता सत्य नाही. किंवा उद्याच्या शक्यता, त्या गोष्टी होऊ शकतात, पण ह्या क्षणाचं ते सत्य नाही. मग ह्या क्षणाचं सत्य काय आहे? तर आपण करत असलेली प्रक्रिया. पुन्हा एकदा करूया. पूर्ण फोकस, काही श्वास, 4ची स्केल, प्राण, पूर्ण बिंदू, अपान, शून्य बिंदू. प्राण 1 2 3 4, पूर्ण बिंदू 1 2 3 4, अपान 1 2 3 4, शून्य बिंदू 1 2 3 4. प्राण 1 2 3 4, पूर्ण बिंदू 1 2 3 4, अपान 1 2 3 4, शून्य बिंदू 1 2 3 4. ओमची सर्व व्हेरिएशन्स एक एकदा करूया, माझ्याबरोबर करा. सर्वप्रथम संपूर्ण अ, लक्ष उच्चारणाकडे, नादाची उत्पत्ती कुठे होत आहे, नियंत्रित उश्वास, दीर्घ उश्वास, या पद्धतीने पूर्ण श्वास भरायचा आपल्या संपूर्ण कॅपॅसिटी पर्यंत. ठीक आहे, सुरू करूया. श्वास भरा आणि अ अ.
फार सुंदर. श्वास भरायचा आणि उ उ. फार सुंदर. श्वास भरूया, तोंड मिटून भरमर ध्वनी सुरू करूया. फार सुंदर. साधना करत असताना अनुभवातून जाणायचं आहे की अ चा नाद हा नाभीच्या देठापासून, ऊ चा नाद उरापासून आणि त्याचबरोबर विशुद्ध चक्र यामध्ये, आणि म चा नाद हा मुख आणि तसंच मस्तिष्क. अनुभव काय येतो इथे लक्ष द्यायचं आहे, आपलं सत्य जाणायचं आहे. 1/3 अ, 1/3 उ आणि 1/3 म. सुरू करूया. श्वास भरा आणि माझ्यासोबत करा. अ उ. फार सुंदर. ओम म्हणायचा, प्रदीर्घ नियंत्रित, मनाचं लक्ष उच्चारणावर. अर्धा ओ अर्धा म. ओके, सुरू करूया. ओ. फार सुंदर. ओ लघु आणि म दीर्घ या व्हेरिएशननी करूया. सुरू करा, श्वास भरा आणि माझ्यासोबत सुरू करा. ओम.
फार सुंदर. संपूर्ण क्षमता, जास्त ताणायचं नाही किंवा कमी करायचं नाही. उच्चारणाकडे सर्व लक्ष मन ओतून आणि नियंत्रित, उतार चढाव नकोत, एका सुरात सुरुवातीपासून शेवटपर्यंत या प्रकारे करण्याचे जास्त लाभ आहेत. शॉर्ट ओम अनेक वेळा म्हणायचे आहेत. प्रत्येक उश्वास हा शॉर्ट असणार आहे. अशा प्रकारे एका पाठीमागे एक ओम म्हणायचे आहेत. 7-8 वेळा ऐका आणि त्याच्यानंतर मला तुम्ही जॉईन करा. करूया सुरू. ओम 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 ओम. फार सुंदर. वैदिक मंत्र आणि त्याचा अर्थ समजून घेऊ. माझ्याबरोबर म्हणा. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. ओम शांती शांती शांती. आम्हाला असत्यापासून सत्याकडे ने, आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे ने, आम्हाला मृत्यूमधून अमरत्वाकडे ने. ओम शांती शांती शांती. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. सर्व सुखी होवोत, कुणीही आजारी बाधित होऊ नये, सर्वांना शुभ दिसावे आणि दुःख कधीच कुणाच्याही वाट्याला येऊ नये. ओम शांती शांती शांती. ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. शिक्षक आणि विद्यार्थी आम्हा दोघांचेही रक्षण होवो, आम्हा दोघांनाही पोषण मिळो. आपण दोघेही ऊर्जेने एकत्रितपणे कार्य करू आणि आमची ही साधना ही जोमदार आणि परिणामकारक होवो. आपण कोणाचाही कधीही द्वेष करू नये आणि सदैव प्रगतीच्या मार्गात पुढे पुढे जावे. ओम शांती शांती शांती. पूर्ण करत असताना 3 वेळा गायत्री मंत्र म्हणणार आहोत. माझ्या बरोबर म्हणा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ॐ ॐ भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ. हे सर्वज्ञ, सर्वव्यापी आणि सर्वशक्तिमान विश्वनिर्मात्या, प्रकाश स्वरूपात तू आमच्या अंतःकरणात विराजमान आहेस आणि आम्हाला मार्गदर्शनपूर्वक प्रगतीपथाकडे घेऊन चल. धन्यवाद. आजची साधना पूर्ण.